रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरितो. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरितो. जनाबाई जात्यावर दळीते कण्या, जनाबाई जात्यावर दळीते कण्या, पांडुरंग तिच्या घालीतो वेण्या, पांडुरंग तिच्या घालीतो वेण्या. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरितो. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरितो. जनाबाई जात्यावर दळीते बाजरी, जनाबाई जात्यावर दळीते बाजरी, पांडुरंग तिचं सर्व काम करी, पांडुरंग तिचं सर्व काम करी. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरितो. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरितो. जनाबाई जात्यावर दळीते गहू, जनाबाई जात्यावर दळीते गहू, विठ्ठल तिच्या संगे ओव्या लागते गाऊ. विठ्ठल तिच्या संगे ओव्या लागते गाऊ. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरितो. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरितो. जनाबाई जात्यावर दळीते ज्वारी, जनाबाई जात्यावर दळीते ज्वारी, पांडुरंग सदा तिच्या हृदयी अंतरी, पांडुरंग सदा तिच्या हृदयी अंतरी. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरिते. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरितो. जनाबाई जात्यावर दळीते डाळ, जनाबाई जात्यावर दळीते डाळ, विठ्ठल विठ्ठल नाम गाऊनी वाजवी टाळ, विठ्ठल विठ्ठल नाम गाऊनी वाजवी टाळ. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरितो. जनाबाई दळण दळीते, पांडुरंग पीठ भरितो. धन्यवाद.